7 मे आणि 8 मे 2025 पाकिस्तानने भारतावर 300 ते 500 ड्रोन हल्ले केले. या ड्रोन हल्ल्यांना पाडण्यासाठी बरेच अँटी ड्रोन सिस्टीम लढत होते. त्यात S-400चं नाव पुढे होतं, जी मूळची रशियन सिस्टीम होती. पण यासोबतच भारताचे बरेच स्वदेशी अँटी ड्रोन सिस्टीमसुद्धा त्या पाकिस्तानी ड्रोन्सना भिडत होते, जसं की आकाश प्रणाली आणि ड्रोन मित्र. या ड्रोन हल्ल्याला भारत जेव्हा तोडीस उत्तर देत होतं, तेव्हा भारतात आणखी एक स्वदेशी अँटी ड्रोन सिस्टीम बनत होती. 13 आणि 14 मेला त्या स्वदेशी अँटी ड्रोन सिस्टीमची टेस्ट झाली आणि ती सक्सेसफुल सुद्धा झाली. ती इतकी पॉवरफुल आहे की तिला महाभारतातल्या त्या शक्तिशाली अस्त्राचं नाव दिलं गेलं. ते अस्त्र म्हणजे भारताचा नवा ड्रोन किलर Bhargavastra. काय आहे हे Bhargavastra, त्याचा महाभारताशी काय संबंध येतो, हे जाणून घेऊयात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. 12 आणि 13 मे 2025ला ओडिसा गोपाळपूरमधल्या चांदीपूर मिसाईल टेस्टिंग सेंटरमध्ये Bhargavastra या अँटी ड्रोन सिस्टीमची टेस्ट झाली, जी Solar Defence and Aerospace Limited SDAL या कंपनीने मेक इन इंडिया अंतर्गत तयार केली. जेव्हा अशी काही सिस्टीम तयार होते तेव्हा तिची 3 ते 4 वेळा टेस्ट केली जाते. भार्गवास्त्रच्या सुद्धा 3 टेस्ट झाल्या आणि सगळ्या टेस्ट सक्सेसफुल झाल्या. Bhargavastra ही अँटी ड्रोन सिस्टीम नागपूरमध्ये तयार झाली. ती स्वदेशी असल्यामुळे कमी किमतीची आणि कायम हार्ड किल मोडवर काम करते. आता हार्ड किल मोड म्हणजे ड्रोन दिसला रे दिसला की ती ड्रोन डायरेक्ट उडवते. आता बघूयात हे Bhargavastra काम कसं करतं. तर जेव्हा शत्रूचे ड्रोन भारताच्या आकाशात एंटर करतात तेव्हा भार्गवास्त्राचे रडार आणि इलेक्ट्रो ऑप्टिकल इन्फ्रारेड सेन्सर्स त्यांना 6 ते 10 किलोमीटर अंतरावरून शोधून काढतात. हे रडार लहान ड्रोन आणि मोठे ड्रोन दोन्ही ओळखू शकतात. मग ही सिस्टीम काय करते, तर ती ड्रोनच्या रेडिओ सिग्नल जाम करते. त्यामुळे घडतं असं की शत्रूचा ड्रोन कंट्रोलच्या बाहेर जातो आणि क्रॅश होतो. तरीही ड्रोनचे रेडिओ सिग्नल जॅम नाही करता आले तरी Bhargavastra 2.5 किलोमीटर अंतरावर अनगायडेड मायक्रो रॉकेट्स आणि गायडेड मायक्रो मिसाईल्स लॉन्च करते. आणि जर हे लॉन्च झालं तर 20 मीटरच्या डेंजर झोनमध्ये कोणताच ड्रोन टिकूच शकत नाही. यातली सर्वात विशेष गोष्ट म्हणजे Bhargavastra एकाच वेळेस 64 ड्रोनवर हल्ला करू शकते, ज्यामुळे शत्रूचे ड्रोन झुंडीने जरी आले तरी Bhargavastra सिस्टीम एकाच वेळी त्याच्यावर हल्ला करू शकते. आता यावर असा प्रश्न पडतो की S-400 आणि Bhargavastra यांच्यात फरक काय? तर असं की दोन्ही डिफेन्स सिस्टीममधली मोठी अस्त्र, पण त्या दोघांचे उद्देश वेगळे. S-400 विमान आणि मिसाईलसाठी आणि Bhargavastra ड्रोनसाठी तयार केलं गेलंय. S-400 मोठे हल्ले डिफेंड करतं तर Bhargavastra ड्रोन हल्ले डिफेंड करतं. S-400 मूळची रशियन आणि Bhargavastra स्वदेशी, आणि दोन्हीचा खर्च पाहिला तर S-400 महाग आणि Bhargavastra स्वदेशी असल्यामुळे स्वस्त आहे. पण आता या अँटी ड्रोन सिस्टीमला Bhargavastra नाव कसं मिळालं, तर याला इंटरेस्टिंग स्टोरी आहे.
Bhargavastra हे दैवी अस्त्रांपैकी एक अस्त्र, जे इंद्रास्त्रापेक्षा खूप अधिक शक्तिशाली. महाभारत युद्ध सुरू होतं तेव्हा 17व्या दिवशी हे अस्त्र वापरलं गेलं. Bhargavastra हे भगवान परशुरामांनी निर्माण केलेलं सर्वात शक्तिशाली अस्त्र. त्यात इतकी शक्ती होती की त्यात संपूर्ण ग्रह नष्ट करण्याची क्षमता होती. या शस्त्राचं नाव भृगु ऋषी यांच्या नावावरून ठेवण्यात आलं होतं. याच महाभारतातील त्या नावाची प्रेरणा घेऊन भारताने या अँटी ड्रोन सिस्टीमला Bhargavastra नाव दिलं. सध्या जरी युद्धविराम झालेलं असलं तरी शत्रूकडून कधीही ड्रोन हल्ले होऊ शकतात, पण काळजी नाही. भारताची डिफेन्स सिस्टीम आणि सुरक्षेसाठी लवकरच सज्ज होणारं Bhargavastra शत्रूच्या ड्रोन्सना धूळ चारेल. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.